नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा.blogspot.com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लेखांक 144, जलूदच्या जंगलातील एकांतप्रिय नागाबाबा आणि पथराडचे हनुमानजी. जगातील पहिले शिवलिंग मानले जाणारे गुप्तेश्वराचे स्थान मला फारच पवित्र वाटले. इथून पुढे निघालो आणि थोड्याच वेळात नर्मदा मातेवर एक पूल लागला. या पुलावरून ओंकारेश्वरला जाता येते. तो मागे टाकून डावीकडे वळलो. इथे शेजारी लेपा बांध किंवा मंडलेश्वरचा बांध असल्यामुळे मैयाच्या जवळून जाता येत नाही. 15-15 फूट उंच भिंतीची कुंपणं घालण्यात आलेली आहेत. समोरच्या बाजूने चालताना, अर्थात दक्षिण तटावरून चालताना मी लेपा बांधाची हीच भिंत चढून उतरलो होतो, परंतु या बाजूला ते करता येणे शक्य होत नाही. इथून पुढे गेल्यावर 1970 सालची इंदोर शहरासाठी बनवलेली प्रसिद्ध उपसा जलयोजना लागते. 3 मोठाल्या नळ्यांमधून अर्थात पाईपलाईनमधून 1000 अश्वशक्तीच्या 8 मोटर्स <clears throat> दिवसरात्र पाणी उपसून इंदोर शहराला पाठवित आहेत. इथे एका गुप्त जागी एक साधू तपाचरण करीत बसलेले आहेत असे मला कळाले. त्यामुळे ती जागा शोधायची असा निश्चय करून मी रस्ता सोडून जंगलामध्ये चालू लागलो. इथे खूप घनदाट झाडी आहे. हे जलूद नावाचं गाव होतं. लेपा बांध होणार म्हणून गाव इथून उठवलं गेलं, परंतु बांधकाम पूर्ण झालं नाही. कर्मचाऱ्यांचे पगारही न केल्यामुळे कर्मचाऱ्यांनी अखेरीस आपल्याच कंपनीचे लोखंड, काचा वगैरे विकून तिथून पळ काढला. 80च्या दशकातच पूर्ण झालेल्या या बांधावर वीज निर्मिती होऊ शकणार होती, परंतु 32 रुपये प्रति युनिट या वाढीव दरामुळे कोणीही वीज खरेदीसाठी तयार होईना. खरे तर या बांधामागे वीज निर्मिती हा हेतू दुय्यम असून काठावरील महत्त्वाचे क्षेत्र बुडवणे हाच प्रधान हेतू होता की काय अशी शंका घेण्यास पुरेसा वाव आहे. पूर्वी आपण पाहिलं त्याप्रमाणे रावेरमधील बाजीराव पेशव्यांची समाधी किंवा सियाराम बाबा यांचा आश्रम आणि <clears throat> आता त्यांची समाधी अशी काही महत्त्वाची स्थानं याच्यामध्ये सहज पूर्णपणे बुडणार होती किंवा अजूनही बुडू शकतात. असो, जलूद गाव जरी उठलं तरी गावचे मारुती मंदिर आणि भैरव मंदिर मात्र वाचले. एका अतिप्रचंड आणि पुरातन कडुलिंबाच्या वृक्षाखाली हे मारुती मंदिर होते. पारावरती ही दोन मंदिरे होती. इथेच शेजारी एक छोटीशी कुटी करून एक गुबगुबीत नागाबाबा राहत होते. छोटीशी अंधारी कुटिया होती. जमिनीपासून ही मंदिरे, झाड आणि कुटिया थोडीशी उंचावरच होती. छोटीशी टेकडीच जणू. आतमध्ये पंखा, TV, fridge वगैरे कुठल्याही सुविधा नव्हत्या. शेकडो एकर जमिनीचा मालक असलेला हा मनुष्य वैराग्य आल्यामुळे सर्व जमिनी भावाच्या नावावर करून संन्यास घेऊन नागासाधू बनला होता.
याचा भाऊ दरमहा 2000 रुपये पाठवत असे. त्यावरच या साधूची संपूर्ण साधना तपस्या चालू होती. 2000 रुपये प्रतिमाह मिळत असल्यामुळे भिक्षा मागण्याची वेळ त्याच्यावर येत नसे. तसेच अन्य भगत मंडळींचा <clears throat> गोतावळा उभा करण्याची गरज या साधूला वाटत नव्हती. शेतात चालणाऱ्या एका मोटरच्या सांडव्याचे अर्थात ओव्हरफ्लोचे पाणी 24 तास उपलब्ध व्हायचे. त्यामुळे पाण्याची देखील गरज नव्हती. साधू मैयाकडे स्नानादीला जायच्याऐवजी मैयाच साधूच्या कुटीमध्ये येत होती. मला साधूचं हे गुप्तस्थान सापडल्यामुळे खूप आनंद झाला. या स्थानाची माहिती मला इंदोर पाणी उपसा योजनेवर काम करणाऱ्या एका स्थानिक कर्मचाऱ्यानं दिली होती. त्याचे मी मनोमन आभार मानले. नेमकी त्याची ड्युटी संपल्यामुळे पंप हाऊस सोडून तो घरी निघाला होता आणि वाटेतच मला भेटून त्याने या साधूबद्दल सांगितले होते. नर्मदा मातेला तुम्हाला ज्या ज्या व्यक्तींना भेटवायचे त्यांना ती बरोबर भेटवते असा अनुभव खूप वेळा आला. कुटीवर 24 तास कडुलिंबाच्या झाडाची गर्द छाया असल्यामुळे आतमध्ये एक सुखद गारवा होता. साधूने स्वतः देखील आजूबाजूला चांगलं रान माजवलं होतं. एखादी जागा झाडून पुसून स्वच्छ करून मानवी वावराच्या खुणा दाखवण्यापेक्षा तिथे जंगल माजवून जणू काही इथे कोणीच राहत नाही असा आभास साधूंनी उभा केलेला होता. मी गेलो तेव्हा बाबा ध्यानस्थ बसलेले होते. त्यांची ती अवस्था उसनी नव्हती हे पाहता क्षणी लक्षात येत होते. सुमारे तासभर साधू त्याच अवस्थेमध्ये बसलेले होते. तासाभराने जेव्हा त्यांनी डोळे उघडले आणि समोर मला बसलेलं पाहिलं तेव्हा त्यांनी अतिशय प्रेमाने स्मितहास्य करत माझं स्वागत केलं. त्यांच्यासोबत माझं देखील थोडंसं ध्यान लागून गेलं होतं असं मला आठवतं. आगीच्या शेजारी ठेवल्यावर मेणबत्ती जशी वितळते तसंच काहीसं माझं झालं. साधू महाराज मला काही प्रश्न विचारण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते आणि मी कुठलेही उत्तर देण्याच्या अवस्थेमध्ये नव्हतो. दोघांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहणारा आनंद हाच आमचा संवादाचा मुख्य दुवा होता. मी कुठून आलो, माझे गाव कुठले, माझे नाव काय, जात कुठली, मी परिक्रमा कधी उचलली, कुठून उचलली, मी काल मुक्काम कुठे केला, मी पुढे कुठे जाणार आहे, असा कुठलाही प्रश्न साधूने मला एकदाही विचारला नाही, कारण त्याला हे प्रश्न पडलेच नाहीत. मी देखील साधूला त्याचे नाव काय, आखाडा कुठला वगैरे काहीही विचारण्याच्या भानगडीत पडलो नाही. समोर फुललेल्या अनेक फुलांपैकी मधुरसाने ओतप्रोत भरलेले फूल कोणते आहे हे भुंग्याला सांगावे लागत नाही. सूर्य नक्की कुठल्या दिशेला उगवला आहे याची चौकशी करावी लागत नाही. अगदी त्याप्रमाणे हा साधू खरोखरीच कितपत साधुत्वामध्ये आहे हे त्याच्या चेहऱ्यावरील आनंद, क्षमा करा, हा साधू कितपत साधुत्वामध्ये आहे हे त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद, समाधान, तेज आणि निवांतपणा खात्रीशीरपणे सांगत होता. साधूंनी माझे स्वागत केलं आणि इथं हवं तितकं राहा असं सांगितलं. या मार्गाने कोणताच परिक्रमावासी जात नाही हे देखील सांगायला ते विसरले नाहीत. आपण बघतोय हाच तो भव्य असा कडुलिंबाचा वृक्ष ज्याच्या छत्रछायेखाली नागाबाबा राहत असे आणि हीच ती बाबांची साधीसुधी कुटिया आणि समोरचं मंदिर याचा हा गुगल नकाशावर मिळालेला फोटो आहे. याच कट्ट्यावर काही काळ मी बसलो होतो.
<clears throat> या भागातलं जंगल कसं आहे हे लक्षात येण्यासाठी हे उपग्रह चित्र पाहणं आवश्यक आहे. कसं जंगल आहे बघा. इथे लेपा बांध किंवा मंडलेश्वर बांध आपल्याला दिसतोय. त्याचं अवकाशातून घेतलेलं हे चित्र आहे. प्रत्यक्षामध्ये ती अशी झाडी आहे, खूपच घनदाट अशी झाडी आहे. आणि आपल्याला दिसतोय हा खेडापती हनुमान. इथेच ते मोठं लिंबाचं झाड आहे. इथं आजूबाजूला हे मंदिर सोडलं तर काहीच नाही. हा नागासाधू वगळता इथं कोणीही राहत नाही. इथे मी जो काही काळ व्यतीत केला तो पूर्णपणे सत्कारणी लागला आणि खूप चांगला सत्संग लाभला. सत्संग मला लाभला. पक्का साधू होता. साधुत्वाची सर्व लक्षणे ओतप्रोत त्यांच्यामध्ये भरलेली होती. निस्पृह होता, निष्कलंक होता, निर्भय होता, निराहारी नव्हे परंतु अल्पाहारी होता. साधूला जागतिक राजकारणाची चांगली जाण आणि भान होते. गेली अनेक वर्ष सोबत मोबाईल, वर्तमानपत्र काहीही न बाळगताही जागतिक समस्यांची इतकी सखोल माहिती या साधू महाराजांना कशी काय झाली असेल हे मला आजही न उलगडलेलं कोड आहे. इस्रायल पॅलेस्टीन प्रश्न असो किंवा रशिया युक्रेन समस्या असो किंवा चीन आणि शेजारी देशांची वादावादी असो, साधूचा सखोल अभ्यास होता आणि स्पष्ट मते होती. साधू मनापासून मोदी भक्त होता असं मला जाणवलं. युरोपमध्ये होणाऱ्या धार्मिक गुलताबालतींची देखील त्यांना पुरेशी माहिती होती. असे सर्व असून देखील संपूर्ण दिवस साधू महाराज आपल्या एकांतवासातील साधनेमध्ये व्यतीत करत होते. तिथे वीज नसल्यामुळे अंधार पडल्यावर ते झोपून जात. दुपारी उष्णता वाढू नये यासाठी त्यांनी आजूबाजूला भरपूर झाडी माजवली होती. तरी देखील उष्णता वाढलीच तर बाहेर त्यांनी बाथटबच्या आकाराची एक टाकी बनवून घेतली होती. त्याच्यामध्ये जाऊन ते म्हशीसारखे पडून राहत. अर्थात म्हशीसारखे हा शब्द त्यांनीच वापरला म्हणून मी सांगतोय. असे काही मिनिटे पडून राहिल्यावर शरीरातील उष्णता कमी व्हायची आणि मग ते पुन्हा एकदा साधनेला बसायचे. साधू महाराज शक्यतो कोणाचेही स्वागत करत नसत, कारण त्यांनी एकांतवास प्रिय असल्यामुळे ही जागा निवडली होती. त्यांना लोकांताचे वावडे होते, परंतु नर्मदा मातेची असीम कृपा अशी होती की माझ्या बाबतीत मात्र त्यांनी अजिबात किंतु परंतु न बाळगता अतिशय प्रेमभाव व्यक्त केला. इथून पुढे खूप मोठे जंगल आहे, त्यामुळे तो भोजनप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नको असे त्यांनी मला सांगितले. <clears throat> त्यांनी मला कणिक कशी मळतात इथपासून ते त्रिकोणी आकाराचे भरपूर तेल लावलेले पराठे कसे बनवायचे हे शिकवले आणि माझ्याकडून बरेच पराठे करून घेतले. मी आयुष्यात पहिल्यांदाच असे पराठे करत होतो. साधूचा अभ्यास किती दांडगा आहे हे मला त्यांनी सांगितलेल्या बारकाव्यांवरून लक्षात आले. स्वयंपाक करणे हे देखील एक शास्त्र आहे, ती देखील एक कला आहे. शास्त्र आणि कला यांचा संगम जेव्हा साधनेच्या घाटावर होतो ना, तेव्हा त्यातून निर्माण होणारे त्रिवेणी सृजन हे केवळ अविस्मरणीय असते. तेलाचे तापमान किती असावे, प्रत्येक पातळ थराची जाडी किती असावी, पिठी किती प्रमाणात वापरावी, लाटताना कितपत दाब द्यावा, असे अनेक बारकावे त्यांनी मला शिकवले. भाजण्याची कला देखील शिकवली. त्यामुळेच पाकशास्त्र <clears throat> पारंगत असणाऱ्या माता भगिनी या अत्यंत हुशार असतात असे माझे स्पष्ट मत आहे. आधुनिक भाषेत बोलायचे झाले तर त्यांचा बुद्ध्यांक हा इतरांपेक्षा थोडासा अधिकच असतो. त्यामुळेच त्यांच्या हाताला चव असते असे आपण म्हणतो. प्रत्यक्षामध्ये त्याच्यामागे फार मोठा अभ्यास, अचूकता आणि नेमस्तपणा असतो. मी पराठे बनवण्याची कला पटपट शिकतोय हे पाहून त्यांना आनंद वाटला. तशी मला स्वयंपाकाची सवय होतीच, परंतु काही पदार्थ आपण प्रथमच पाहत असतो त्यातला हा प्रकार होता. भाजी देखील उत्तम सिद्ध झाली. दोघेही आकंठ जेवलो आणि मग त्यांनी मला पारावर विश्रांती घेण्याची सूचना केली.
मला दुपारी शक्यतो झोप येत नाही आणि चुकून माकून डोळा लागलाच तर जाग येत नाही. त्यामुळे मी झोपण्याऐवजी पडल्या पडल्या परिसर निहाळत बसलो. त्या लिंबाच्या झाडावर अनेक प्रकारचे पक्षी येत होते. अनेकांची तिथे घरटी होती. मला पक्षी निरीक्षणाची लहानपणापासून आवड आहे. पक्षी निरीक्षक किरण पुरंदरे यांची कृपा. त्यांनी आमच्या शाळेमध्ये घेतलेल्या कार्यशाळांमध्ये मला ही आवड उत्पन्न आली. जगन्नाथ कुंठे यांचे सुपुत्र कृष्णमेघ कुंठे हे देखील शाळेमध्ये सतत यायचे. त्यांच्यामुळे निसर्ग वाचनाची आवड निर्माण झाली. इतक्यात तिथे तीन तरुण मुले आली. त्यांच्या मदतीने मी सगळा परिसर साफ करून घेतला. बाबांनी सर्वांसाठी एक मोठे कलिंगड कापले. ते खाल्ले आणि बाबांची रजा मागितली. नागाबाबा मला म्हणाला, आपण आयुष्यात परत भेटू की नाही माहिती नाही, परंतु तुझ्याबरोबर घालवलेला हा थोडासा वेळ माझ्या नक्की लक्षात राहील. मला खात्री आहे की तू देखील मला विसरणार नाहीस. आणि ते खरंच होतं. या नागाबाबाचा बुद्ध्यांक बघितला तर तो कुठल्याही क्षेत्रामध्ये अतिशय उच्च पदावर पोहोचला असता हे सहज लक्षात येत होते. परंतु त्याने सर्वस्वाचा त्याग करून खरे साधुत्व पत्करले होते. त्यागाला महत्त्व आहे, परंतु कोणाच्या? ज्याच्याकडे काहीच नाही त्याने केलेला त्याग आणि ज्याच्याकडे सर्व काही आहे त्याने केलेला सर्वस्वाचा त्याग यात जमीन आसमानाचा फरक राहतो. बाबाने खरोखरीच सर्वस्वाचा त्याग केला होता. आपले नाव देखील कळू न देणे हे किती महान संत असल्याचं लक्षण आहे पहा. उपाधी नको म्हणजे नकोच. मला ते नागाबाबा सतत लक्षात राहतील. असे अनेक साधुसंत भेटवल्याबद्दल नर्मदा मातेचे किती आभार मानावेत. या केवळ भेटीगाठी नसून या प्रत्येक भेटीतून नर्मदा मैया आपल्याला घडवत असते, भविष्यासाठी तयार करत असते, आपल्या भूतकाळातल्या सवयी बदलत असते. बाबांचा निरोप घेतला आणि पुन्हा एकदा जंगलात घुसलो. इथे करोडो वर्षांपासून नर्मदा मातेने आणून घातलेला मातीमिश्रित गाळ आणि वाळू असलेला असा हा सर्व परिसर आहे. <clears throat> वर इतकं जंगल माजलं आहे की खाली वाळू हे लक्षात येत नाही, परंतु खोल खोल खड्डे काढून ही वाळू उपसून ती विकण्याचा मोठाच धंदा या भागामध्ये तेजीमध्ये आलेला आहे. हा भाग इतका घट्ट झालेला आहे की त्यामध्ये कितीही खोल गेले तरी पाणी लागत नाही. त्यामुळे खूप खोल खड्डे काढून वाळू उपसली जाते आणि विकली जाते. हे सर्व पूर्णपणे बेकायदेशीर कृत्य आहे. यावर कोणाचाही अंकुश नाही असे स्थानिकांशी बोलल्यावर लक्षात आले. ज्याला बांधकाम करायचे तो इथे आपली स्वतःची गाडी घेऊन येतो आणि हवी तेवढी वाळू घेऊन जातो. त्या नादात आपण पर्यावरणाचं आणि या भागातील भूगोलाचं किती अतोनात नुकसान करतो याचं भान कोणालाही नाही. अशा पद्धतीने वाळू काढण्याचे हजारो खड्डे इथं तयार झालेले आहेत. त्या प्रत्येक खड्ड्याकडे जाणारी एक वाट आहे. प्रत्येक वाटेवर गाडीच्या चाकांच्या खुणा दिसतात. साधारणपणे फुटभर खोलीचा फुफाटा सगळीकडे पसरलेला आहे. तो दिवसभर तापतो, त्यामुळे यातून चालताना संपूर्ण पाय भाजून निघतात. प्रचंड धूळ उडते. हाच फुफाटा गार असेल तर पायाला खूप सुखद वाटतो, परंतु गरम असताना मात्र त्राहिमाम करून सोडतो. तिथे चालताना तुम्ही कमीत कमी 100 वेळा वाट चुकू शकता. तसे होत असेल तर ते स्वाभाविक आहे असे समजावे. एखादी पायवाट खूप अंतर आपल्याला चालून नेते आणि समोर असलेल्या एका मोठ्या वाळूच्या खड्ड्यामध्ये संपते. वाटांना अनेक उपवाटा फुटलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही ज्या वाटेने गेला त्याच वाटेने परत याल <clears throat> याची काही खात्री नसते. असा भूभाग मला समोरच्या तटावर देखील लागला होता. तिथे केलेल्या वाटचालीतून मी एकच अप्रतिम तोडगा शिकलो होतो, तो म्हणजे कुठल्याही प्रकारे पायवाटा किंवा मळलेल्या वाटा.
यांचा कुठल्याही प्रकारे पायवाटा किंवा मळलेल्या वाटा यांचा आधार न घेता केवळ नर्मदा मातेची दिशा एकदा लक्षात आली की तिला उजव्या हाताला ठेवून जी छोटी मोठी वाट समोर येईल त्या वाटेने चालत राहणे. अशा प्रकारच्या भूभागामध्ये गाडीच्या खुणा किंवा पाऊलखुणा या दोन्हींचा माग घेत चालणे हे धोकादायक ठरू शकते. आपण बघू शकता मी वर्णन केलेला जंगल आणि वाळूचा भूभाग प्रत्यक्षामध्ये अवकाशातून असा दिसतो. हे या जागेचं उपग्रह छायाचित्र आहे. किती वाळू उपसली बघा. नर्मदा मातेमध्ये वाळू कशी खोल गेली आपल्याला दिसतंय आणि तेवढ्याच खोलीची वाळू इकडे कशी उपसली हे देखील आपल्याला दिसतंय. पूर्ण खरवडून काढले जंगल. वाळूचे हे मोठे मोठे ढीग आपल्याला असे दिसतात आणि वर्षानुवर्ष वाळू उपसून असे खड्डे तयार झालेत. इथे अनेक पक्ष्यांची घरटी पण दिसतात. वेडा राघू नावाचा पक्षी जास्त करून अशाच वाळूमध्ये भोग करून घरटी करताना आपल्याला दिसतो. <clears throat> जलूद गाव पार केल्यावर सुलगाव, गोगावा अशी गावे शेतातून पार केली. गोगावाच्या समोरच तेलीभट्याण हे क्षेत्र आहे, जिथे संत सियाराम बाबा राहायचे. त्यामुळे या गावातील बहुतांश लोक नावा चालवतात. उत्तर तटावरील लोकांना नावेने सियाराम बाबांकडे पोहोचवणे हा यांचा मुख्य व्यवसाय असतो. शेताशेतातून चालून खूप दमलो होतो. इतक्यात एका शेतात मोठ्या लिंबाच्या झाडाला एक झोपाळा टांगलेला दिसला. ठिबक सिंचनच्या नळ्यांचा वापर करून झोपाळा विणलेला होता. त्यावर मस्तपैकी पट्टी टाकली. बराच वेळ झोका घेत पडलो होतो. <clears throat> वारे पडलेले असेल <clears throat> तेव्हा झोपाळ्याचा खूप चांगला फायदा होतो. झोपाळा हलू लागला की आपोआप वारे लागू लागते. हाच तो झोपाळा. सात्यकी रॉय नामक जो छोटा बंगाली मला परिक्रमेत भेटला होता, त्याच्या फेसबुक अकाउंटवर मला त्याच्या झोपाळ्याचा हा फोटो मिळाला. नुकतेच सियाराम बाबा ब्रह्मलीन झाले तेव्हा या गोगावा गावातून पलीकडे जाणाऱ्या सर्व नावा बंद करण्यात आल्या होत्या. इतके लोक या तटावर जमले होते असे मला त्याच काळात परिक्रमेमध्ये असणाऱ्या आणि तिथून जाणाऱ्या एका वाचकांनी सांगितले. पुढे पथराड नावाचे गाव होते. तिथे पोहोचण्यासाठी मालन नदी पार केली. गावामध्ये भरवस्तीत हनुमंताचे मंदिर होते. समोर मंदिरापेक्षा मोठा दर्गा होता. या दर्ग्यामध्ये हिंदू लोकच जास्त जाताना दिसले. देवळाला करतो तसा दर्ग्याला लोक नमस्कार करत होते. काही लोक फक्त दर्ग्यासाठी आलेले देखील पाहिले. समोरच असलेल्या मारुती मंदिराकडे पाठ फिरून यांची भक्ती सुरू होती. मला हे दृश्य पाहून मोठे आश्चर्य वाटले. गिऱ्हाईक असल्याशिवाय माल खपत नाही हेच खरं आहे. शाकाहारी लोकांच्या गावात पोल्ट्री फार्म कसा चालेल? तो चालत असेल तर याचा अर्थ खाणारे लोक आहेत. अगदी याच पद्धतीने आपल्या देशातली प्रार्थनास्थळे वाढत जात आहेत, कारण तिथे जाऊन चादरी चढवणारे आपलेच लोक अस्तित्वात आहेत. विरोध तिथे जाण्याला नाही. उत्तम पर्याय उपलब्ध असताना त्याकडे पाठ फिरून तिथे जाण्याच्या गुलामवृत्तीला हा विरोध आहे. पथराडच्या मारुती मंदिरामध्ये पथारी पसरली. पथराडच्या मारुती मंदिरामध्ये एक परिक्रमावासी चातुर्मासासाठी थांबला होता. निमाडीच होता. हुबेहूब श्री श्री रविशंकर. बोलणे, चालणे, वागणे, दिसणे सर्व काही तसेच. मला मोठीच मौज वाटली. हा इथे राहत होता खरा, परंतु मोठ्या दुःखात होता. माझ्यापुढे व्यक्त झाला. गावातील काही लोक सेवा देण्यासाठी आले होते. त्यांच्याशी बोलताना मला एकंदरीत गावाचा अंदाज आला होता. हा बाबाजी कट्टर मोदी भक्त होता आणि उभा गाव राहुल गांधी भक्त. त्यातच याला उघडपणे गप्पा मारायची सवय होती.
त्याच्या दुःखाचं हेच कारण होतं. मला सल्ला विचारल्यावर मी त्या परिक्रमावासीला सदैव गप्प राहण्याचा सल्ला दिला, कारण त्याला अजून 5-6 महिने काढायचे होते. गावकऱ्यांचा विरोध पत्करून राहता येणं शक्य नव्हतं. आपण बघताय पथराडच्या हनुमान मंदिरामध्ये परिक्रमावासी भोजन प्रसाद कशी घेतात. हे आहेत पथराडचे हनुमानजी आणि हनुमान मंदिर आश्रम बाहेरून हा असा दिसतो. <clears throat> रात्री मुक्कामासाठी अजून काही लोक आले. वर्धेच्या अंजीमुठी गावचा एक तरुण शिक्षक होता. आशिष रामदास वाटमोडे असं त्याचं नाव होतं. अतिशय तेजस्वी होता आणि आनंदी स्वभावाचा तरुण होता. सतत हसतमुख. <clears throat> त्याच्यासोबत मंडला भागातील एक आदिवासी परिक्रमावासी होते. हा देखील अत्यंत गुणी मनुष्य होता. काही काळ एकत्र गप्पा मारल्यावर तो माझ्यावरती अत्यंत खुश होऊन गेला. मी आशिषला काही फुकटचे सल्ले देत होतो ते त्याला आवडले असावेत किंवा मी गेलेले मंडला भागाचे वर्णन त्याला आवडले असावे. ओंकारेश्वरवरून परिक्रमा उचललेल्या लोकांपेक्षा आता मी लौकिक अर्थाने थोडासा जुना परिक्रमावासी ठरायचो ना. अर्थात असे काही अजिबातच नसते, पण यांना हे सांगावे कोणी आणि ऐकणार तरी कोण. लोक आपले विचारत राहायचे की इकडे काय आहे, तिकडे काय आहे वगैरे. <clears throat> आशिषच्या बाबतीत एक चमत्कार घडला होता. 20 एप्रिल रोजी खराब हवामानामुळे समुद्र पार करणाऱ्या नावा बंद झाल्या होत्या. त्यामुळे विमलेश्वर येथे 10 लोक अडकून पडले होते. इतक्यात गाडीने अजून 15 लोक आले. अखेरीस सर्वांच्या विनंतीमुळे गुपचूप 25 दिनांकाला त्यांनी या 25 लोकांना एका खाजगी नावेने मिठी तलावाला सोडले. अमरकंटकहून परिक्रमा उचललेल्या आशिषला जेव्हा कळले की नावा बंद होणार आहेत तेव्हा याने तुफान चालायला सुरुवात केली. अमरकंटक ते विमलेश्वर हे अंतर त्याने 36 दिवसात कापले होते. हा तरुण फार चालायचा. चालून चालून तो इतका बारीक झाला होता की विचारू नका. त्याला चतुर्मास करायची इच्छा नव्हती, त्यामुळे तो इतका वेगाने चालायचा. हेच आहेत सहपरिक्रमावासी आशिष रामदास वाटमोडे. यांचं गाव अंजीमुठी, वर्धा इथलं. पथराडच्या हनुमानदादांचा अजून एक शृंगार आपण बघतोय. सेवा देण्यासाठी पथराडच्या मंदिरामध्ये आलेले ग्रामस्थ आपल्याला दिसत आहेत. ज्याप्रमाणे गुरुत्तम दत्ताराम पाटील या पेणच्या तरुणाला मी वेगाने चालण्यासाठी काही मौलिक सूचना केल्या होत्या, तशा सूचना आशिष वाटमोडे याला देखील केल्या. त्याला त्या पटल्या असाव्यात असे वाटले. इथे येणारी जी भगत मंडळी होती त्यात एक मोठा मिशा असलेला भक्त होता, ज्याने एक कावड हातामध्ये घेऊन संपूर्ण नर्मदा परिक्रमा केली होती. त्याचा स्वभाव मला खूप आवडला. अत्यंत सेवाभावी आणि विनम्र असा तो मनुष्य होता. रात्री गरमागरम खिचडीचा प्रसाद खाल्ला. आश्रम लहानच होता, परंतु सेवादारांच्या सेवाभावामुळे खूप मोठा वाटत होता. अतिशय अगत्याने ते येणाऱ्या परिक्रमावासियांशी बोलत होते. पहाटे लवकर उठून मैयाचा किनारा पकडला. बेगाव अथवा बेहगाव, कवड्या, सिटोक्का, निमगुळ, अर्धनारेश्वर, धारेश्वर, दारुकेश्वर, खैगाव अशी गावे पार केली. आशिष आणि मंडलाचा आदिवासी यांना मी काठाने चालण्याची सूचना केली होती, परंतु तरीही ते वरच्या शेतातल्या रस्त्याने गेले आणि मी मात्र काठाने चालत राहिलो. अखेरीस पुढे दारुकेश्वर या ठिकाणी एकाच वेळी पोचल्यावर मात्र त्यांच्या लक्षात आले की काठाने चालल्यावर खरोखरीच अंतर लवकर तोडले जाते. दरम्यान मला पुन्हा एकदा वाळूचे खड्डे लागू लागले. कसाबसा रस्ता शोधून काढत <clears throat> चालत राहिलो. इथे मला एक मजेशीर प्रकार पाहायला मिळाला. एक छोटीशी नदी आडवी आली होती. तिचं नाव होतं नान नदी. नानी म्हणजे छोटी. नान नदीमध्ये पाण्याचा थेंब नव्हता आणि नदीच्या पात्रात एक नाव उभी होती. एक माणूस अखंड त्या नावेमध्ये वाळू भरत होता. मी त्या माणसाला विचारले की अरे, ही नाव तर जमिनीला टेकली, हिच्यामध्ये वाळू भरून तुला काय मिळणार आहे? त्यावर तो माणूस मला म्हणाला की थोड्याच वेळात ओंकारेश्वर धरणातून पाणी सोडले जाईल. त्यानंतर या संपूर्ण भागात <clears throat> 6 फूट पाणी भरले जाते. हे पाणी अगदी काही काळासाठीच येते, त्यामुळे तेवढ्या वेळात नाव वेगाने बाहेर काढावी लागते. हा प्रकार पाहून मला मोठीच मौज वाटली. रात्री अपरात्री कधीही पाणी सोडले <clears throat> जाते. रात्री अपरात्री कधी देखील हे पाणी सोडले जायचे. तरी देखील हे केवट लोक न घाबरता तशा जंगलामध्ये पाणी पातळी वाढण्याची वाट बघत नावेमध्ये बसून राहत असत. इथून थोडंसं अंतर चालल्यावर काठाने शिवलिंगे दिसू लागली. शिवलिंगे तयार करता येतील अशा आकाराचे प्रकारचे मोठे मोठे दगड इथे अक्षरशः करोडोंच्या संख्येने पडलेले होते. यातूनच विविध आकाराचे दगड शोधून नेणे हे इथल्या काही लोकांचा व्यवसाय आहे. कारण समोरच बकावा हे गाव आहे. बकावा दिसते म्हणजे आता बाजीराव पेशव्यांच्या समाधीचे दर्शन देखील होणार असे मला वाटले, परंतु मध्ये असलेल्या बेटामुळे रावेरखेडी दिसत नाही असे लक्षात आले. मनोमन बाजीरावांना नमस्कार करून पुढे चालू लागलो. अरण्य <clears throat> अतिशय दाट होते. काठाने चालणे थोडेसे कठीण होते, परंतु अशक्य अजिबात नव्हते. सोबत नर्मदा मातेचा स्वच्छ शुद्ध जलप्रवाह होताच. जसे नाम आपण घेतो तसे रूप आपल्यासमोर उभे राहते किंवा जसे रूप आपण पाहतो तसे विचार आपल्या मनात येतात. नर्मदा मातेचं हे स्वच्छ, निखळ, निर्मळ, नितळ स्वरूप पाहून आपले मन देखील निर्मळ, निष्कलंक, निष्कपट होऊन जाते, हे अगदी सुनिश्चित आहे. नर्मदा परिक्रमा केल्यानंतर अश्वत्थामा किंवा साक्षात नर्मदा मैया भेटो न भेटो, परंतु तुमचे स्वतःचेच कधीही नव्हते इतके शांत, धीरोदात्त आणि उदार झालेले मन मात्र तुम्हाला नक्की भेटते. आपण नर्मदे हर म्हणावे आणि नर्मदेने आपल्या सर्व दोषांचे हरण करावे इतके सोपे गणित आहे. म्हणूनच न लाजता, न संकोचता प्रत्येकाने म्हणावे, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.